आवळा आपल्यासाठी किती गुणकारी आहे हे तर आपल्याला माहीतच आहे. सध्या बाजारात आवळा भरपूर प्रमाणात मिळत आहे. ह्या आवळ्यापासूनच आज आपण चुंदा करणार आहोत. छान आंबट, गोड, तिखट, चटपटीत असा हा चुंदा तयार होतो. वर्षभर व्यवस्थित टिकतो आणि रोज थोडा खाल्ला तरी आपल्या शरीरासाठी गुणकारी आहे. चला तर मग हा चुंदा कसा करायचा ते आपण बघू. पारंपरिक पदार्थ योग्य प्रमाणासह व सोप्या पद्धतीने आम्ही नेहमीच दाखवत असतो, तेव्हा आमचे चॅनल सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, ऋतुराधा रेसिपीजमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 12 ते 13 आवळे घेतलेले आहेत. साधारण अर्धा किलो आवळे आहेत. हे आवळे आपण स्वच्छ धुवून घ्यायचे. आता हे आवळे आपल्याला स्टीमरवर वाफवून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये शिजवण्यापेक्षा आवळे वाफेवर शिजवावेत, म्हणजे त्याचे जीवनसत्व तशीच राहतात. इथं मी थोडं पाणी गरम केलं आहे आणि त्याच्यावर आता आपण आवळे वाफवत ठेवू. तुम्ही एका पातेल्यात पाणी गरम करून वरती चाळणी ठेवूनसुद्धा आवळे वाफवू शकता. एक 5 ते 10 मिनटं आवळे वाफवायला लागतात. 10 मिनटं झालेली आहेत. आपले आवळे शिजले आहेत का ते आपण बघूया. ह्याचा रंग बदललेला आहे आणि आता मी सुरीनं चेक करते आवळे शिजलेत का. इथं आपले आवळे व्यवस्थित शिजलेले आहेत. सुरी आतपर्यंत व्यवस्थित गेलेली आहे. आता आपल्याला हे आवळे पूर्ण गार करून घ्यायचे आहेत. आवळे गार झाल्यानंतर आपल्याला किसणीनं खिसून घ्यायचे आहेत. मीडियम दाताच्या खिसणीनं आवळे खिसून घेऊया. चला, सगळे आवळे खिसून झालेले आहे. साधारण 2 वाट्या आवळ्याचा किस इथं झालेला आहे. आता पुढचे प्रमाण आपण वाटी आणि चमच्यानेच बघू. आता 2 वाट्या आवळ्याच्या किसासाठी मी 2.5 वाट्या बारीक चिरलेला गूळ यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर गोडीला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ घेऊ शकता. आता हे मिश्रण छान आपण एकजीव करून घेऊ. ज्या कढईमध्ये चुंदा करायचा आहे त्याच कढईमध्ये मी हे मिश्रण एकजीव करून घेते आणि एक 5 ते 10 मिनिटांकरता मुरवून ठेवते. कढई शक्यतो जाड घ्यायची, नॉनस्टिकसुद्धा तुम्ही घेऊ शकता, पण लोखंडी कढई घेऊ नका. आता गॅस लो ते मीडियम फ्लेमवर ठेवायचा आणि आपल्याला हे मिश्रण शिजवायला घ्यायचं आहे. गूळ छान वितळून द्यायचा. गूळ वितळलं की हे मिश्रण जरा सैलसर होते.
तुम्ही इथं बघू शकता गूळ छान वितळलेला आहे. साधारण 2 मिनटं मला लागलेली आहेत. आता 2 इंच आले किसून मी यामध्ये घातलेले आहे. तसेच दालचिनीचे 1-1 इंचाचे 2 ते 3 तुकडे यामध्ये घातलेत. दालचिनीचा मस्त असा सुगंध या चुंद्याला येतो. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ. अर्धा चमचा हळद घालायची आहे. हे मिरपूड आहे, मिरपूड 1 मोठा चमचा घालायचे. तसेच जिरेपूड 1 चमचा घालूया आणि सुंठ पावडर 1 चमचा घालायचे. आता आपण यामध्ये लाल तिखट वापरूया. मी बेडगी मिरचीचे लाल तिखट वापरले आहे, त्याच्यामुळे रंग येणार आहे. तसे मिरे आणि आल्यामुळे ह्या चुंद्याला तिखटपणा येतोच, त्यामुळे लाल तिखट वापरणे पूर्ण ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरा. सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करायचं आहे आणि 2 मिनिटांकरता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. आता गॅस बंद करायचा आणि 1 लिंबाचा रस यामध्ये घालायचा आहे. रस घातल्यानंतर पुन्हा एकदा मिश्रण छान एकजीव करून घेऊया. तयार आहे आपला आवळ्याचा चटपटीत चुंदा. कढईमध्ये मिश्रण शिजवायला घेतल्यापासून चुंदा होईपर्यंत मला 5 ते 7 मिनिटं लागली आहेत. आता हा चुंदा गार झाला की स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीत भरून ठेवायचा. वर्षभर व्यवस्थित राहतो. करायला सोपा, तेवढाच चविष्ट आणि तेवढाच पौष्टिक असा हा आवळ्याचा चुंदा आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.